कर्मयोगी फाउंडेशनच्या वतीनं वाढोणा येथील शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप. कर्मयोगी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पंकज ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्राम वाढोणा, तालुका धामणगाव रेल्वे येथील पूर्व माध्यमिक मराठी शाळा वाढोणा येथे शालेय विद्यार्थ्यांना कर्मयोगी फाउंडेशनकडून शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. कर्मयोगी फाउंडेशन बोलते नव्हे तर करते व्हा या तत्वावर कर्मयोगी फाउंडेशन गरजवंतांना नेहमीच एक मदतीचा हात म्हणून काम करीत असते. कर्मयोगी फाउंडेशन ही नेहमी या सामाजिक कार्यात अग्रेसर असते. 19 सप्टेंबर रोजी वाढोणा येथील शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वितरण करण्यात आलं. त्यावेळी शाळेतील शिक्षिका अनुजा वाळके यांचा कर्मयोगी फाउंडेशनकडून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष उपसरपंच विजय पाटील, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी सरपंच मुरलीधर नारे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष प्रकाश गुडदे, कर्मयोगी फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष विनोद तितरे यांच्यासह शिक्षक, शिक्षिका आणि शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. marathi9 न्यूजसाठी चेतन परडके, धामणगाव रेल्वे.